ब्रेकिंग न्यूज आली आहे. शिवसेना नेते माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम सपत्नीक भाजपमध्ये प्रवेश करणार. मोखाडा तालुक्यातील शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह मुंबईच्या दिशेने रवाना झाल्याची माहिती समोर आली आहे. आदिवासी आघाडीचे प्रमुख जगदीश धोडी यांचे पुतणे सरावलीचे सरपंच आनंद धोडी, माजी जिल्हा परिषद सदस्य पूर्णिमा धोडी यांचा आज भाजपमध्ये प्रवेश होणार असल्याची माहिती समोर आली आहे. तर भाजपमध्ये पक्ष प्रवेश करण्यासाठी निघालेले माजी जिल्हा परिषद अध्यक्ष शिवसेना नेते प्रकाश निकम यांनी आपल्या प्रतिक्रियामध्ये काय सांगितले पाहूया.
साहेब, आपण जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आहात आणि राज्य म्हणजे दर्जाचे पद असताना आपण पक्ष भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे, याचं कारण काय?
याचं कारण असं खास म्हणजे ज्या पक्षाकडनं मी अपक्ष लढलो त्याच पक्षाचा नेता शिवसेनेमध्ये आला आणि त्याच्या नेतृत्वाखाली काम करणे हे माझ्यासारख्या शिवसैनिकांना, बाळासाहेबांच्या शिवसैनिकाला कदापि मान्य नाही. ज्यांनी विश्वासघात केला आणि तोच आमच्या पक्षात आला, काम कसं करणार?
किती समर्थक घेऊन आपण आज पक्ष प्रवेश करताय?
दिसतात नाही सगळे आमचे समर्थक.
प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण जवळीक यांच्यासोबतची आपली जवळीकच याचं कारण ठरते का?
विषय जवळीकीचा नाही आहे. आदरणीय प्रदेशाध्यक्ष आत्ता झाले, मात्र प्रदेशाध्यक्ष होण्यापूर्वीच ते मित्रत्वाचे संबंध होते आणि युती म्हणून भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना तत्कालीन स्वर्गीय वनगासाहेब असतील, स्वर्गीय सवरासाहेब असतील, बाबजी सर असतील, त्याचबरोबर संजय केळकर असतील, या अनेक नेत्यांबरोबर मी 2000पासून जिल्हा परिषदमध्ये काम करतोय. अनेक नेत्यांबरोबर माझे ऋणानुबंध आहेत आणि स्नेहाचे संबंध आहेत. चव्हाण साहेब तर आता 2-2.5 वर्षापूर्वी आले आणि त्यांनी माझ्या कामाची एक पोचपावती म्हणून मला थोडीशी जवळकी दिली होती. असं काही त्यांच्याशी खूप काही आहे म्हणून मी त्यांच्याकडे जातो असं काही नाही. माझ्या पक्षामध्ये मला खूप मोठा सन्मान दिला, मला मान दिला. मात्र ज्या पक्षाकडनं मी अपक्ष म्हणून लढलो, ज्या पक्षाच्या लोकांनी माझ्याचा विश्वासघात केला आणि ते शिवसेनेमध्ये आल्यानंतर माझ्यासारख्या स्वाभिमानी शिवसैनिकाला तिथं राहणे कठीण आहे.
जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा भरत भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भरत भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारत माता की जय, भारत माता की जय.